नमस्कार, आज सोमवार 2 सप्टेंबर 2024 जायकवाडी धरणाची अपडेट आलेली आहे. राज्यात सध्या कालपासून पावसाचा जोर वाढला आहे, कारण अरबी समुद्रात घोंगावणाऱ्या चक्रीवादळामुळे पावसाचा जोर हा वाढला आहे. यामुळे जायकवाडी धरणात येणारी आवक वाढून आता दुप्पट झालेली आहे. तसेच जायकवाडी धरणातून सोडला जाणारा विसर्ग देखील वाढविण्यात आलेला आहे. तर मग सध्या जायकवाडीमध्ये किती आवक येत आहे, तसेच धरणातून किती पाणी सोडलं जात आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सकाळी 5:30 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडीचा एकूण पाणीसाठा हा 92.72 TMC इतका झाला आहे. तर यातील जिवंत पाणीसाठा हा 65.9 TMC आहे. सध्या जायकवाडी धरणात 16,000 क्युसेकने आवक जमा होत आहे. तर रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये आता दुप्पट वाढ झाली असून सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे 86.47% एवढं भरलं आहे. पण सध्या जायकवाडीतून माजलगावकडे 700 क्युसेकने विसर्ग सुरूच आहे. अशाच धरण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.